ही निवडणूक येऊन ठेपलेली आहे. 18 तारखेला आपल्या सगळ्यांना मतदान करायचं आहे आणि जिल्ह्यातील सर्व मतदारांकडून पुन्हा एकदा या देशाचा पंतप्रधान मोदीजींना बनवण्यासाठी खासदार प्रतापरावजी जाधवांना या दिल्लीच्या संसदेत आपल्याला पाठवायचं आहे. आणि आपण सगळेजण, मी आज आपले चेहरे पाहतोय, आज आपला उत्साह पाहतोय आणि माझ्या मनात आता कोणतीही शंका नाही की येणाऱ्या 23 मेला, येणाऱ्या 23 तारखेचा जेव्हा निकाल लागेल तेव्हा पहिल्याच्या लीडपेक्षा जास्त लीडनी 2 लाख मतांनी खासदार प्रतापरावजी जाधव विजयी होणार आहे. प्रमुख वक्ते आता बोलणार आहेत, मुद्दे आपल्याला सांगणार आहेत, पण मी एवढंच सांगणार आहे की येणारी निवडणूक, येणारा मतदान, आपलं एक मत, आपल्या सगळ्यांना माहित आहे की जेव्हा अटलजींचं सरकार आलं होतं, 5 वर्ष अटलजींनी शेतकऱ्यांसाठी नारा दिला होता, जय जवान जय किसान. त्यांनी नदी जोड प्रकल्प राबवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी पोखरणची चाचणी करून देशाला आपल्या देशाचं ताकद ही जगाला दाखवली. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, थोडी चूक झाली आणि अटलजींचं सरकार फक्त एक मताने पडलं आणि ही चूक आपल्याला आता करता येणार नाही. त्यामुळे प्रत्येक खासदार हा महत्वाचा आहे, प्रत्येक जिल्ह्याची निवडणूक ही महत्वाची आहे आणि त्यामुळे आपलं एक मत देशासाठी, आपलं एक मत या जिल्ह्याच्या विकासासाठी, आपलं एक मत प्रतापरावजी जाधव यांच्यासाठी, आपलं एक मत धनुष्यासाठी, आपलं एक मत कमळासाठी आपल्या सगळ्यांना या दिल्लीच्या संसदेत पाठवायचं आहे. आणि आपण सगळेजण दोन्ही हात वर करून हा विजयाचा निर्धार करून आपापल्या बूथवर जायचं आहे. मी आपल्याला एवढीच एक विनंती करणार आहे की निवडणुकीत जिल्ह्यामध्ये काय चालू आहे याची चिंता करू नका, बाजूच्या बूथवर काय चालू आहे याची चिंता करू नका. एकच मनात पक्क बांधा की मेरा बूथ सबसे मजबूत. आपला आपला बूथ आपण जर लीडवर ठेवला तर कोणी कितीही आला तर आपल्या प्रतापरावजींचा विजय आपण कोणी थांबवू शकणार नाही आणि प्रतापराव विजय झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी एकदा माझ्यासोबत दोन्ही हात वर करून एकदा जोरात नारे लावायचे आणि आपल्या विरोधकांना सांगायचंय की येणारी निवडणूक ही आम्हीच जिंकू. बोला भारत माता की, बोला शिवाजी महाराज की जय, भवानी वंदे वंदे वंदे. एवढंच बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
ज्यांनी 20 वर्ष सत्ता उपभोगली, 11 वर्ष मंत्रीपद, या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, सत्तेतले 9 वर्षे आमदार, एवढी मोठी सत्ता असताना सिंदखेड राजा मतदारसंघ हा बारामती करून टाकायला पाहिजे होता, अशी अपेक्षा त्या ठिकाणी होती. परंतु मंडळी, एवढी मोठी सत्ता असताना 20 वर्षामध्ये सिंदखेड राजा मतदारसंघानं, जिजाऊ मासाहेबांच्या मतदारसंघानं काय कमावलं आणि काय गमावलं याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. काय कमाई आहे 20 वर्षात सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये? शिक्षण मंत्री होते, एकही कोणताही मोठ्या प्रकारचं महाविद्यालय नाही, छोटंही नाही. आजही आमच्या सिंदखेड राजा मतदारसंघातील विद्यार्थ्यांना बाजूच्या जिल्ह्यामध्ये, बाजूच्या शहरामध्ये त्या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी जावं लागतं. अरे नाही एखादा मोठा औद्योगिक प्रकल्प, छोटाही औद्योगिक प्रकल्प त्या मतदारसंघामध्ये कोणी आणू शकले नाही. असं एक नव्हे, कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणतीही प्रगती या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाची या मागच्या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये झाली नाही. नजरेत भरल असं एकही काम सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये झालं नाही. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की त्यांनी या ठिकाणी त्यांच्या ज्यावेळेस सभा होतील त्यावेळेस सांगावं की मी या सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये ही कामं केली. मंडळी, कमाई तर झिरो, पण गमावलं काय? आमचं श्रद्धास्थान स्वर्गीय भास्करराव शिंगणे साहेब यांनी सहकार क्षेत्रामध्ये एवढं उत्तुंग कार्य केलं की त्यांना सहकार महर्षी ही पदवी त्या ठिकाणी मिळाली. आणि यांनी काय केलं? स्वर्गीय भास्करराव शिंगणे साहेबांनी महत् प्रयासानं साखरखेड्याची सूतगिरणी उभारली. 2000 सुशिक्षित बेरोजगार त्या ठिकाणी कामाला लागले. परंतु यांच्या काळामध्ये त्यांनी साखरखेड्याची सूतगिरणी त्या ठिकाणी विकून टाकली. आज एक नट बोल्ट सुद्धा त्या साखरखेड्याच्या सूतगिरणीमध्ये नाही. त्यांना मी आवाहन केलं की एक नट बोल्ट आणून द्या आणि 1000 रुपये माझ्याजवळ घेऊन जा. साखरखेड्या सूतगिरणीची तीच गत. वैष्णवी साखर कारखाना शेंदूर ज्यांना उभारला, 1-1.5 वर्षातच तोही विकून त्या ठिकाणी टाकला. आज तर तिथे अवशेष सुद्धा नाही. आमचा अभिमान जिजामाता सहकारी साखर कारखाना, मोठं वैभव होतं सिंदखेड राजा मतदारसंघाचं. पालकमंत्री असताना यांनीच त्या जिजामाता सहकारी साखर कारखान्याची वाट लावली, तोही विकून टाकला. दोन वैभवशाली खरेदी 20 वर्षामध्ये ही तर कामं त्यांनी केलीच, बर्बाद करण्याची मतदारसंघ, परंतु विकासाची रस्ते नाही, कुठे सिंचनाच्या व्यवस्था नाही. परंतु खासदार साहेबांच्या आशीर्वादानं दोनदा विधानसभेला पडल्यानंतर सुद्धा उद्धव साहेब मला तिसऱ्यांदा उमेदवारी द्यायला तयार नव्हते, परंतु खासदार साहेबांनी आग्रह धरला, त्यांच्यामुळे मतदारसंघाची उमेदवारी त्या ठिकाणी मिळाली. आणि सिंदखेड राजा मतदारसंघातल्या मतदारांनी मला त्या ठिकाणी भरभरून आशीर्वाद दिले आणि त्या मतदारसंघाचं काम करण्याची संधी मला त्या ठिकाणी मिळाली. आणि जेवढी कामं 20 वर्षात झाली नसतील विकासाची, त्याही पेक्षा जास्त कामं 4.5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये दिसायला लागली. आणि त्याच्यामुळे आता सिंदखेड राजा मतदारसंघातले लोक तुलना करायला लागले की 20 वर्षात काय विकास झाला आणि 4.5 वर्षामध्ये काय विकास झाला, याची तुलना करायला लागली. एकदा भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की मी ही विधानसभा लढलो नाही, ही माझी आयुष्यातली फार मोठी चूक झाली. त्यांनी चूक केली की नाही हे मला माहिती नाही, पण सिंदखेड राजा मतदारसंघातल्या मतदारांना जरूर माहीत झालं की आम्ही 20 वर्ष किती मोठी चूक त्या ठिकाणी करत होतो. आणि म्हणून मंडळी, आता आमच्या मतदारसंघात ती परत चूक करणार नाही. या ठिकाणी सिंदखेड राजा नगर परिषदची निवडणूक संपन्न झाली, आजच त्याचा निकाल लागला. मागच्या 10 वर्षापासून शिवसेनेच्या ताब्यात असणारी शिवसेना, त्या ठिकाणी शिवसेनेची सत्ता होती. आमचे 3 शिवसेनेचे नगरसेवक फोडले पैसे देऊन, सत्ता त्या ठिकाणी काबीज केली, त्या ठिकाणी भूलतापा देऊन चिटिंग करून ती ताब्यामध्ये घेतली. परत निवडणूक त्या सिंदखेड राजा नगरीची त्या ठिकाणी नगर परिषदची लागली, आज त्याचा निकाल लागला आणि आज शिवसेना भाजप युतीचा अध्यक्ष 1,500 मतांनी त्या ठिकाणी विजयी झाला आणि शिवसेना भाजपची मेजॉरिटी सुद्धा त्या ठिकाणी आली. एवढे हाल त्यांचे या मतदारसंघामध्ये आता म्हणजे डॉक्टर खेडेकरला विधानसभा मतदारसंघ सोपा जाईल असा अपप्रचार त्या ठिकाणी सुरू आहे. वर म्हणजे वर नाही, त्यांना माझ्या विरोधात लढण्यासाठी खालीच राहू आणि म्हणून वर तर काहीच खरं नाही मंडळी. माझं आव्हान आहे त्यांना, भाऊ त्यांची लढत माझ्यासोबतच होऊ द्या, निश्चितपणे त्या ठिकाणी आपला विजय 100% होणार आहे. आणि म्हणून आता आमच्या मतदारसंघामध्ये एक नारा सुरू झाला, आता नाही खाली आणि नाही वरी, यायला पाठवा आता कायमच घरी. आणि म्हणून मंडळी तुम्हालाही सांगतो, इथे पूर्ण जिल्ह्यातील आपली सर्व मंडळी आलेली आहे. त्या मतदारसंघातून उठणाऱ्या वावड्या, उठणाऱ्या अफवांवरती विश्वास ठेवू नका.
निकाल कालच अंबाबाईच्या चरणी लागला. ज्या अंबाबाईला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला त्याच ठिकाणी निकाल लागला. बुलढाण्याचाही निकाल बाजुरियाजी आत्ताच लागला. कोणी मी काही ज्योतिषी नाही, मी कोणाचं भविष्य सांगत नाही, परंतु या ठिकाणी जेवढी माणसं बसलेली आहेत, तरुण बसलेली आहेत, आया बहिणी बसलेल्या आहेत, थोडं मागच्यांनी पुढच्यांनी मागं पाहावं आणि मागच्यांनी पुढं पाहावं आणि इकडच्यांनी इकडचे पाहावे, इकडच्यांनी या रोडवरचे पाहावे आणि या रोडवरच्यांनी स्टेट बँकेकडचे लोक पाहावे आणि 4-5% लोक, हे 4-5 पट लोक तिकडे थांबलेले आहेत. बुधवतजी, हे सारं पेंडॉल टाकण्याकरता आपण मान्य केलं पाहिजे की हा पेंडॉल लहान झाला, मान्यच केलं पाहिजे, दुसऱ्या वेळेस मोठा करू. परंतु आणि अशा पद्धतीनं संपूर्ण देशामध्ये 2014 मध्ये नरेंद्रभाई मोदीची लाट आली. जास्तीत जास्त खासदार भाजप शिवसेनेचे त्या ठिकाणी आले, नरेंद्रभाई पंतप्रधान झाले आणि त्यांनी पहिल्यांदा हाती काय घेतलं असेल तर झाडू घेतला. झाडू साफसफाई केली, सुरू केली. आणि तुम्ही आठवा, त्यांनी दिल्लीत हातात झाडू घेतला. भ्रष्टाचार संपवायचा आहे, घाण साफ करायची, जे काही असेल द्वेष मत्सर लोटून टाकायचा, काढून टाकायचा आणि एक स्वच्छ वातावरण, स्वच्छ भारत या ठिकाणी निर्माण करायचा. झाडू नरेंद्रभाई मोदींनी दिल्लीत घेतला आणि जाणत्या राजानं बारामतीच्या नगर परिषद मध्ये घेतला. आणि म्हणून अशा पद्धतीनं एकदा नाही चार वेळ नरेंद्रभाईला बारामतीला नेला, सन्मान केला, सत्कार केला. नरेंद्रभाई बद्दल एवढं बोलले की आपले पंतप्रधान असताना देखील आपण तेवढं बोलू शकत नाही, कारण चमचेगिरी दिसती, ती आपण करू शकलो नाही. आणि ठीक आहे, अशा पद्धतीची 2014ची निवडणूक झाली आणि विकासाच्या संबंधातला संपूर्ण देशामध्ये विकास त्यांनी चालू केला. विकासाच्या संबंधातला खासदार साहेब या ठिकाणी बोलतील, मी काही या ठिकाणी जास्त.
पंतप्रधान कसा असावा हे आमच्या सामान्यातल्या सामान्य माणसाला कळून चुकलं की पंतप्रधान असावा तर तो फक्त नरेंद्र मोदी. बांधवांनो, पुलवामाचा हल्ला हा काय या देशावर पाकिस्ताननं केलेला पहिला हल्ला होता. याच्या अगोदर कधी आमच्या देशावर हल्ले झाले नाहीत. अतिरेक्याच्या माध्यमातून पाकिस्ताननं अनेकदा आमच्यावर मोठमोठे हल्ले केले. चुटपुट बॉम्बस्फोट हे तर नेहमी केले, पण 1992च्या मुंबईतला साखळी बॉम्बस्फोट आठवा. 54 ठिकाणी बॉम्बस्फोट केले गेले. 800 पेक्षा जास्त सामान्य नागरिक, निरपराध लोक त्या ठिकाणी मारल्या गेले. काय केलं त्यावेळेस काँग्रेस सरकारने 1992ला? त्यांनी फक्त पाकिस्तानला एक पत्र पाठवलं की हे जे तुमच्या अतिरेक्यांनी आमच्या देशात बॉम्बस्फोट केले, आम्ही त्यांचा निषेध करतो.
दुसरी काही हिंमत झाली नाही. त्यानंही पाकिस्तानच्या अतिरेक्याची हिंमत वाढली. पुन्हा त्यांनी अतिरेकी कारवाया सुरू केल्या आणि 26/11ला तर कसाब त्याचे सोबती हे आमची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबई शहरामध्ये घुसले आणि बेछूटपणानं गोळीबार करत शेकडो निरपराध लोकांची हत्या केली. काय केलं काँग्रेस सरकारने? त्याला वाटलं पहिल्या वेळेस आपण निषेध केला, पाकिस्ताननं ऐकलं नाही, म्हणून त्यांनी दुसरं पत्र लिहिलं की आता आम्ही तुमचा पाकिस्तानचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. तरी लोकांच्या मनामध्ये संताप होता. पुन्हा त्यांनी सांगितलं की आम्ही तीव्र तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. पण हे आमच्या भारतातल्या स्वाभिमानी नागरिकाला, आमच्या सैनिकाला हे मान्य नव्हतं. प्रत्येकाची इच्छा होती की जशा तसं उत्तर दिलं गेलं पाहिजे. जर पाकिस्तान अशा खोड्या करत असेल तर त्याला घरात घुसून मारलं पाहिजे. ही आमच्या सगळ्या तरुणांची, आमच्या नागरिकांची, भारतीयाची, हिंदूवासियांची भावना. पण ती हिंमत काँग्रेसच्या पंतप्रधानामध्ये कधी झाली नाही. दुर्दैवानं पुलवामाचा हल्ला झाला. 45 पेक्षा आमचे जास्त जवान आमचे शहीद झाले. सगळा देश शोकाकुल झाला. सगळ्या देशामध्ये संतापाची लाट आली की आता हे पाकिस्तानचं खूप झालं, आता आपल्या सरकारनं काहीतरी केलं पाहिजे. लोक म्हणायला लागले की नरेंद्र मोदींनी आता 56 इंचाची छाती त्या ठिकाणी दाखवली पाहिजे. हे सगळ्या लोकांच्या अपेक्षा. काय केलं नरेंद्र मोदी साहेबांनी? बांधवांनो, या ठिकाणी या तरुणांना, या शहीदांना इकडे श्रद्धांजलीचे कार्यक्रम चालू असताना त्यांची तेरवी होण्याच्या अगोदर 12व्या दिवशी पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्याचे 3 तळ उद्ध्वस्त केले. 200 पेक्षा जास्त अतिरेक्याचा खात्मा केला आणि या देशातल्या सर्व लोकांची मान अभिमानानं भरून आली की पंतप्रधान असावा तर तो नरेंद्र मोदी साहेब. आणि म्हणून बांधवांनो, या ठिकाणी मी तुम्हाला जाता जाता सांगेन की खासदार म्हणून काम करत असताना अनेक योजना आणल्या, रस्त्यासाठी, सिंचनासाठी पैसे आणले.